अरे वा वा, काय नको ते उद्योग करणं चालू आहे दोघांचं. पण मजा आर्याची चांदी आहे भाऊबीजेला.
चकल्या एकदम छान झाले, जिभेवर पण ठेवून दे.
त्याला नंतर कमेंटमध्ये काय नका विचारू. 4 बोटं नसतात, 5 बोटं असतात. हाय नमस्कार, मी अशोक, तुमच्या सगळ्यांना स्वागत करतो आपलं Marathi YouTube channel Ashok Babar फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, दिवाळी येते येते म्हणता म्हणता दिवाळी आली पण. आपला पहिली आंघोळ, त्यानंतर laxmipuja, त्यानंतर padva आणि त्यानंतर आता आज bhaubeej, म्हणजे दिवाळीचा आज चौथा दिवस. आणि आज आता आपली दिवाळी संपणार आहे. त्याची तुळशीचे लग्न अजून बाकी आहेत, पण ते अजून 10-12 दिवसांनी आहेत. आपली जी दिवाळी आहे ती आज आपला शेवटचा दिवस भाऊबीजेचा आणि आता दिवाळीची सांगता होणार. आणि आम्ही 3 दिवस मागचे खूप एन्जॉय केली दिवाळी मस्तपैकी. जसं तुम्ही आमची दिवाळी पहाट तर बघितलीच आहे, पण त्यानंतर laxmipuja, padva, त्यानंतर आम्ही कुठेतरी बाहेर पण गेलो होतो, बऱ्याच गोष्टी झाल्या. तर त्या सर्व गोष्टीचा तुम्ही आता ह्या व्हिडिओमध्ये एन्जॉय करणार आहात. सध्या तरी आता आर्या हे बघा, इथं आर्या बसले आणि आता ही भाऊबीजची तयारी करते. आणि आर्या चल भाऊबीजची तयारी कर, bhaubeej करायची बाकी आहे ना अजून तुझी. हां, तर बघा आयुष इकडे बसलाय आणि आर्या आणि आयुषांची bhaubeej अजून बाकी आहे. तशी काल आमची थोडी bhaubeej झाली ऑलरेडी, कारण आयुषची बहीण साची जी आपल्या व्लॉग्समध्ये असते ना, तर तिला बाहेर जायचं होतं आज, त्यामुळे आम्ही काल तिची bhaubeej करून घेतली आहे. त्यामुळे काल पण आमची थोडी bhaubeej झाली आहे, फक्त आयुष आर्याची bhaubeej बाकी आहे. तर आता ती भाऊबीजेची तयारी करते आर्या, तोपर्यंत आम्ही 2-3 दिवस काय मजा केली ना ते तुम्ही बघा. मग नंतर आपण भेटू आर्याची आणि आयुषची bhaubeej करताना.
बाहेर देऊ ना पहिले.
हा, दोन्ही पाय समान ठेव.
हे बरोबर आहे का?
हम्म. हा. हम्म.
असं देऊ.
असे देवाच्या इथे देवारे दे. हा.
4 बोटं नसतात, 5 बोटं असतात.
दोन्ही ठेव. हा, दोन्ही पायामुळे समान ठेव. हा.
आई आहे, असू दे असू दे.
ए साची.
हे घे, साचीला दे.
हा.
आता हे दे मानस मला दे, हे दे मानसला.
आणि आता आमचा भाग्याचा padva आहे, बलिप्रतिपदा padva, दिवाळीतला padva.
पण काय घेतलं नाही ते पण सांगते.
बिहाइंड the camera भरपूर काय काय घेतलंय, तर समोर कॅमेऱ्यावर सांगते नाही घेतलंय. तुम्ही म्हणाल काय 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 खरेदी केली आहे.
विचारा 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 काय काय घेतलंय ते.
हां हां, चला नंतर कमेंटमध्ये काय नका विचारू, ठीक आहे.
चला या. तळी अशी रिकामी ठेवू नये. हा
आई शपथ.
बघा दिवाळी आली आमच्याकडे.
घेतलंय ते दीपावली.
तर आपला बालाजी रॉकर्स परिवार आपल्याकडे दिवाळी फराळासाठी आलाय आज. हे बघा, आणि आता थोडे अजून मेंबर येत आहेत.
लवकर
आपला पूर्ण परिवार जमा आहे आपल्याकडे फराळासाठी. आपला मान ठेवून मस्तपैकी सगळे फराळाला आलेत.
हो, चकली एकदम छान झाली. जिभेवर पण ठेवून देत नाही.
Thank you thank you.
जिभेवर पण ठेवू देत नाही, लगेच डायरेक्ट खाली जाते.
खाऊन टाक सांगते.
देऊ का?
माझी जरा फास्ट घे. हाय करा. हो बाबर काका, हाय करा.
तर आता तुम्हाला दिसतंय का सगळे चिल्ड्रन्स गायब झालेत. चिल्ड्रन्स डेचा केक कापून आणि खाऊन सगळे गायब झालेत. फक्त एक दोन चिल्ड्रन्स उरलेत फक्त, बाकी तर आम्ही सगळे मोठेच आहोत. आणि आज सगळ्यांनी padvaची मजा केली, मस्त असली हिरानंदानीची लायटिंग वगैरे बघून आले. तर चला आपला हा ब्लॉग कंटिन्यू राहणार आहे. फक्त आजचा आपला padvaचा दिवस संपलेला आहे, पण हा ब्लॉग आपला उद्या bhaubeejला पण कंटिन्यू राहील. हे बघा इकडे bhaubeej चालू आहे, इकडे आपल्या वर्ल्ड कपची सेमीफायनल चालू आहे, इंडिया न्यूझीलंड.
उभा आहे ना, ए उभा ना.
आणि इकडे आपली हे बघा मध्ये मध्ये पळते, इकडे आपली bhaubeej सुरू आहे. अरे बरोबर का ना, तर गिफ्ट नाही देणार दादा तुला. तसा हा ड्रेस पण आयुषनेच दिलाय तिला गिफ्ट. हां गाणं बोलते. झाली आर्याची bhaubeej आणि आर्याची चांदी झाली आहे बघा. ड्रेस पण वर काय नवीन ड्रेसला पैसे पण मजा आहे. आर्याची चांदी आहे bhaubeejला. चला आता तुम्ही अक्षताची bhaubeej तर बघितली याच्या अगोदर तिने केली ते. आता आयुष आणि आर्याची पण bhaubeej झाली आहे. आणि आता आपण मॅच बघणार आहोत सेमीफायनल. आणि आर्य एकदम खुश, खुशम खुश. तर ठीक आहे, तर चला आता सेमीफायनल बघू. आणि मॅच संपली म्हणजे इंडिया जिंकेलच 100%. ती जिंकली की आपण जाऊ फटाके वाजवायला. आणि अजून पण आपला मस्त कार्यक्रम आहे आज. चला ठीक आहे.
कुंकू लागलेलं खाऊ.
जवळ एवढ्या लांब
असं करतात.
बोल ना, आर्याचा भाऊ
आर्याचा सर्वात छोटा भाऊ. ए बाबू नाव सांग तुझं.
नाव सांग, नाव नाव सांग मग मारा.
पारकर, मानस मिथुन पारकर.
चिकटतील तसं बघायला गेलं तर, कारण तुमचं कुंकू चिकट आहे.
हा दुसरा आर्याचा दुसरा भाऊ.
तर चला, शेवटी इंडिया मॅच जिंकलेली आहे, थोडं टेन्शनमधनं. आणि इंडिया मॅच जिंकल्यामुळे आम्ही सगळे बघा कुठे आलो फटाक्या वाजवायला. आणि स्पेशल एक कंदील, कंदील वाजवायचे नाहीत, ते वर सोडायचे आहेत. तर ते करायला आम्ही आलो ब्रिजवरती. हे बघा सर्व आपला परिवार, मित्रमंडळी आणि अजून बरेच आहेत मागे. तर कंदिलांचा कार्यक्रम महिला मंडळाचा आहे आणि जे रॉकेट दिसतात ना तो कार्यक्रम आपला आहे. हे बघा, आता चला आपला कार्यक्रम चालू करूया, रॉकेट उडवणे आणि कंदील सोडणे. बघा, आणि हे चाललं रॉकेट सोडणं, अंगावर नको येऊ म्हणजे झालं. हे बघा, हे बघा, हे नको ते उद्योग करणं चालू आहे दोघांचं, त्याशिवाय दिवाळीला मजा नाही.
वर कर ना, वर कर. कसं ओरडलं?
आणि हे रॉकेट हे बघा,
जळालं, आता आग लागणार तिथे. ही व्हिडिओ नका पाठवा, नाहीतर माझ्यावर नाव येईल, पण रात्री पेटलं बिटलं तर.
अरे
नाही, मला भीती वाटते म्हणून मी या साईडला आली. बापरे, डेंजर.
आपल्याकडे.
हो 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 हो, आई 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 आई.
अगं ए शक्तिमान,
अरे गंगाधरी शक्तिमान आहे.
अरे लांबून बटन दाब, बटन दाबून ठेव.
बटन दाबा, दिवे लागणार.
हा, पळ, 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 पळ.
आणि अरे पळा भागो. आणि मस्त सगळा एन्जॉय चाललाय सगळ्यांचा. सध्या आता आपलं रॉकेटवरती लक्ष आहे, रॉकेट लावणं. आणि कुठे जातात फुटतात.
काकींना मोठी वात भेटली.
ओ आणि पेटला पेटलाय पेटलाय, आपल्यावरतीच येणार आहे हो.
आपल्यावरतीच येणार आहे.
आणि लावलंच माझ्या दिशेने. वा वा. आणि बघा
लाव लाव.
लायटरचा मालक
हा, मारामारी होईल. इकड नाही, इकड नाही, या बाजूने हवा तिकडून आहे. गेली घरी.
<laughs> पोचली, घरी पोचली.
अरे वा, तर आपले झालेत सगळे रॉकेट फोडून आणि आता सगळे कंदिलाकडे बघा, मागे कंदील मोनू तो बघा. आता आपल्याला कंदील उडवायचा आहे. हे बघा, आता पहिला कोण उडवणार आहे आणि किती प्रयत्न चालू आहेत बघा कंदील उडवायचे.
हे लागेल.
आणि शेवटी आलोय आपण आपल्या, अरे कंदील आधीच हलतो हवेने.
अरे मोनो येतीच हलकी.
हा बघा, ते खालचा पेटला पाहिजे, पण ते पेटेपर्यंत हा पेटलं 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 पेटलंय पेटलंय.
माझ्या खालचं पेटलं पण ते काय पेटत नाही.
थांब, सरळ पकड. पेटलंय पेटलंय, सरळ पकड आता.
पेटले पेटले, सरळ पकडा. पकडा ना कोणीतरी तिकडून.
हा सरळ पकड, वरती उचल वरती उचल,
हे कोणीतरी पकडा. हा
हे वरती उचल वरती उचल वरती उचल कंदील थोडासा.
वर कर, वर कर, वर कर.
हा इथून इथून उचल इथून. हा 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 बस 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 बस.
बस, हे पकडा आधी. थांबा थांबा, सोडू नका, सोडू नका.
हा नाही सोडलं.
हा हवा भरू द्या. हा
चारी कोपरे पकडा. खाली घ्या, खाली घ्या.
हे बघा आपला पहिला कंदील. आता बघूया सक्सेसफुली कुठपर्यंत जातो ते.
हा ते ए, जळ, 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 जळ. हवा इकडे येते, हवा येते.
बघा हवा मस्त भरते आहे कंदीलमध्ये
हा तो
आणि फुगला ना वरती, फुगतोय आता. सोड बघू, वरून सोड बघू, वरून सोड वरून सोड. हा वरून सोड. हा हा सोड, हा सोड, एकेकाने सोडा. हा बघा, हे बघा, हा सोड.
अहो आहेत ना अजून. हा जाऊ द्या ना.
नाही हवा हवा होते, हवा होते, थांब.
अरे जळेल जळेल. अरे सोड सोड सोड.
गेला बघा आपला कंदील गेला. सगळ्या फुल्ली एक्सायटेड. आणि हा बघा, आणि हवेने हा चाललाय भलतीकडे आणि मस्त गेला वरती. चला आपला कंदील. अरे तो हवेने इकडून तिकडे तिकडून तिकडे होतोय. बघा मस्तपैकी गेला कंदील आपला वरती छान. आणि सगळे फुल एक्सायटेड पहिला कंदील वर गेल्यावर. सक्सेसफुली चंद्रयान एक गेलं आपलं.
आता फोटो फोटो फोटो.
हा हा आणि प्रेक्षक थांबून बघतात आपला कंदील उडाला तो. आणि तो बघा किती उंच गेला बघा. आणि आमच्या आजूबाजूला भरपूर बिल्डिंग आहेत, त्यामुळे आमचा कंदील एवढा वर नसता गेला, म्हणून आम्ही आलो ब्रिजवरती. आपला हा ब्रिज नवीन बनलेला ईस्ट वेस्ट, याच्यावरती येऊन आम्ही कंदील उडवलाय आणि तो बराच उंच गेलाय. हा बघा, तो बघा दिसतोय का? असा आता ऑलमोस्ट तो दिसेनासा होत गेला आणि चाललाय चाललाय, अजून मेन जळतंय आतमधलं, खाडीच्या वर गेला. हो हे बघा रॉकेट. बघा दुसरा कंदील आपल्या महिला मंडळाचा, आपलं महिला मंडळ कंदील सोडतंय.
तू पण अशी आहे, ब्राईटनेस वाढवाली. मी पण अशी.
म्हणून लायटर बरोबर वापरतेस ना?
मी काढू?
म्हणून कोपऱ्यात लाव, कोपरा कोपरा कोपरा.
हे बघा कसं सगळं वाकून बघतायत.
पण आजूबाजूच्या बाजूला व्हा. हा
पेटलंय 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 पेटलंय.
थांबा, मी काढते. पण कोण असं फोटो काढायचा?
म्हणून हा खाली पकडा, खाली पकडा बायांनी, चार कोपरे पकडा. येऊ द्या वर, येऊ द्या, तुमची तोंड दिसू द्या तिकडे.
वर करा, वर करा. तू हात काढ, तू हात काढ.
बाबर काकी घ्या, एकटाच घ्या.
एकेकाने एकेकाने एकेकाने.
हा
अरे मी हात काढला की ते खाली पडणार, गॅस भरताना.
Side side side, हात काढ, हात.
काय
साईड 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 साईड, दुसऱ्या बाईनी साईड.
कंदील आमचा वाकडा झाला आणि हळूहळू गॅस भरतोय कंदील मध्ये.
फोटोसाठी बघा मला कुठं काय काय करायला.
हा काकी, काकी पकड.
तो नंतर ग्रुप टाक.
काकी थांबा, सोडू नका, सोडू नका. नाही, नाही, सोडू दे. ते उंच आहेत ना, उंच आहेत ते जरा.
झालं का?
फुल मेहनत चालू आहे कंदील सोडायला सगळ्यांची.
हा दिसतो ना मग, ह्याचा हात दिसतो ना.
हा झालं झालं.
थांबा थांबा, सोडा सोडा.
सोडा.
चला गेला आपला कंदील.
बालाजी मध्ये.
हा बघा, हा बघा,
आपला तो ह्याच्यातला भाऊ भाऊ
ब्रेक ब्रेक ब्रेक.
हा मंगळवारचा माणूस आहे.
वाकडा
काय जादू जादू आहे हा, जादू. चला आपण गेला दुसरा कंदील पण आपला सक्सेसफुली वर गेलेला आहे. चला आता आमचा कंदील उडवणं चालू झालेलं आहे, म्हणजे चालू आहेच. 2 कंदील वर गेले छानपैकी, अजून 3 कंदील बाकी आहेत.
3 2 2.
2 गेले, 2, अजून 3 बाकी आहेत. ना बघा आपला माणूस कंदीलमध्ये हवा अशी भरतोय. हा चला आता पुढचे पण कंदील उडवून घेऊया.
आणि आपले बाबर भाऊ
हो काका, चटका बसेल.
आणि आपल्या बाबर भाऊंचा प्रयत्न आता सगळ्यांचे झाले.
पोरांनी साईडला कट झालेला कंदील माझ्या हातात दिलाय.
आता बाबर भाऊ प्रयत्न
कसं आहे काका?
हा भरली भरली हवा भरते.
करतायत.
भोग पडलाय त्यात.
भरली भरली.
हा
अरे जळायला लागला तो.
आणि बाबर भाऊंचा प्रयत्न सुंदर असा.
काढते काढते, मी काढते, मी काढते.
आणि जोडप्याने सोडलेला आहे चंद्रयान नंबर 4.5. आता त्यात हवा भरायचं चाललंय. एकदम स्तब्ध उभे दोघ जण आपण.
हा कंदील तेवढ्यावर राहणार नाही, पुढच्या कंदील त्याच्यात ना ह्याचा हा हा इथेच ठेवायचा. हे काढा लवकर.
काढतोय ना. इकडे इकडे बघा, इकडे बघा.
हा यांचं प्रेम कमीच दिसतंय जरा.
अरे बापरे, हात त्याला हे गेलते ना, होल पडलेलं. चाललाय चाललाय चाललाय.
चाललाय चाललाय आपल्या बिल्डिंग कडे चाललाय, बालाजीकडे.
ना गेला आता वरती.
गेला आता माणूस,
हा बघा
गेला आता
जाईल का नाही, जाईल का नाही, पण गेला. हा
चंद्राच्या बाजूला आपला
सोड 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 आता, सोड, जळणार तो, सोड, जाणार नाही वरती, सोडून दे.
का नाही काढला? आर्या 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 आर्या.
भरायचा अजून तो भरा. तुम्ही बाजूला व्हा, बाकीचे
अरे आण लवकर.
काकी काकी
बाकीचे बाजूला.
म्हणून पाया पड.
बापरे, हा आता फार डुलत डुलत चाललाय एकदम.
आर्यन सोडलंय ना.
आर्याने सोडलेला कंदील कसा गेलाय? हालत डुलत डुलत. आर्याने सोडलेला कंदील डुलत डुलत. तो बघा अजून डुलतोय.
पूर्ण फ्लिप फ्लिप मारतोय तो.
बघा इथे काय चालू आहे बघा, कंदील सोडताना काय हे बघा. अरे वा वा वा. चला आता आपला हा या दिवाळीचा शेवटचा कंदील.
या इकडे, मी काय हे करू.
कंप्लेंट करायला आले, आईला घेऊन जाऊ उचलून. तर चला आता आपला शेवटचा कंदील आणि हा कंदील उडून झाला की आपल्या ह्या ब्लॉगची पण सांगता आणि आपल्या दिवाळीची पण सांगता.
रेडवर
जरा थोडा खाली घे, केसावर घे केसावर.
सोड सोड सोड, मोनू जळाला. सोड, जळाला. मोनू गेली बघा चिटकून.
अरे ही खरोखर गोणी झाली कंदीलची.
हा मोठा होता हो. हो, हा मोठा होता वाटतं.
साईडला अब गोणीसारखाच आकार होता याचा, कंदील सारखा नव्हता.
हा, अंदाजात.
चला आपला आता शेवटचा कंदील पण वर गेलाय.
जायला पाहिजे होतं खाली.
तर ठीक आहे मित्रांनो, असा आपला हा 3-4 दिवसाचा एकत्र व्हिडिओ होता. म्हणजे आपला हा व्हिडिओ laxmipujanपासून स्टार्ट झालेला आणि आज आपली दिवाळी संपली. आता bhaubeejला एंड झाला आपल्या व्हिडिओचा. आणि तुम्ही बघितलं आम्ही खूप मजा केली आणि दिवाळी आपली सगळ्यांची छान गेली आणि सगळ्यांनी या दिवाळीचा आनंद घेतला, पुरेपूर आनंद घेतला आहे. हे बघा, हे अजून बिझी आहेत, यांचं संपत नाही. बघा सगळ्यात आपल्याबरोबर आपला पूर्ण बालाजी परिवार आहे, बालाजी रॉकर्स परिवार आहे. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला आपला हा दिवाळीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला टेक केअर, बाय बाय.